लक्ष्मी नगर झोपडपट्टीत पावसामुळे नागरिकांचे जनजीवन विस्कळीत; शनि महाराज घुले यांच्या तत्परतेमुळे दिलासा,"त्या विद्यमान नगरसेवकावर नागरिकांची नाराजी. पंढरपूर प्रतिनिधी. मागील आठवड्यापासून परतीच्या पावसाने महाराष्ट्रासह पंढरपूर शहरात जोरदार हजेरी लावली आहे. सतत सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे शहरातील अनेक भागांमध्ये पाणी साचण्याच्या समस्या निर्माण झाल्या आहेत. विशेषतः लक्ष्मीनगर झोपडपट्टी परिसरात पावसाचे व ड्रेनेजचे घाण पाणी थेट नागरिकांच्या घरात शिरल्याने तेथील जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झाले आहे. या गंभीर परिस्थितीची दखल घेत संभाजी ब्रिगेडचे शहराध्यक्ष शनि महाराज घुले यांनी तातडीने लक्ष्मीनगर परिसराला भेट देत नागरिकांच्या अडचणी समजून घेतल्या. त्यांनी पालिका प्रशासनाच्या कर्मचाऱ्यांना समज देत त्वरित पंपिंग मशीनद्वारे घरातील साचलेले पाणी उपसण्याचे काम सुरू केले. त्यामुळे नागरिकांना काहीसा दिलासा मिळाला आहे. हेच दृश्य मागील आठवड्यात देखील पाहायला मिळाले होते. त्यावेळी देखील पावसाचे पाणी घरात घुसल्यामुळे संतप्त होऊन शनी घुले यांनी पालिका प्रशासनाच्या विरोधात जोरदार आंदोलने केली होती. त्यानंतर आरोग्य विभागाने लक्ष्मीनगर झोपडपट्टीतील समस्या तत्काळ सोडवल्या होत्या. मात्र यंदाही तीच समस्या उद्भवलेली असून विद्यमान नगरसेवक या प्रश्नाकडे दुर्लक्ष करत असल्याची तीव्र नाराजी स्थानिकांमध्ये व्यक्त होत आहे. अशावेळी समाजसेवक आणि जनतेचे प्रश्न सातत्याने मांडणारे शनी महाराज घुले यांनी पुन्हा एकदा पुढाकार घेतल्यामुळे परिसरातील नागरिकांतून त्यांच्या कार्याचे खुलेआम कौतुक करण्यात येत आहे.